ओके, स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्हमध्ये. आजच्या लाईव्हचा टॉपिक आमच्या ग्रुपमध्ये म्हणजेच आमच्या कम्युनिटीमध्ये. Thank you, thank you Rutuja, तुम्ही ऑल ओके सांगितलं त्याबद्दल. स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्हमध्ये. आणि आजच्या लाईव्हचा जो टॉपिक आहे तो म्हणजे hooponopono आणि eft म्हणजेच इमोशनल फ्रीडम टेक्निकने भीती कशी घालवायची किंवा आपल्याला जी भीती वाटते त्यासाठी healing कसं करायचं. आमच्या ग्रुपमध्ये म्हणजे आमची एक कम्युनिटी आहे hooponopono आणि EFTची, त्याच्यामध्ये खूप जणांचे मला पर्सनल मेसेज येत होते की भीती वाटते कोणाला कशाची, कोणाला कशाची, आणि त्यासाठी healing करता येईल का. तर त्याच्या अकॉर्डिंग मी आजचा हा टॉपिक घेतलेला आहे. होप सो की तुम्हाला या सगळ्याची मदत होईल. सगळ्यात आधी आपण क्लॅरिफिकेशनकडे जाऊयात आणि त्याही आधी मी स्वतःला इंट्रोड्यूस करते. जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा असतील, पहिल्यांदा मला बघत असतील त्यांच्यासाठी सांगते, नमस्कार, मी AMRUTASURDAS, life balancing coach. आपलं या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपण बघतोय की hooponopono आणि emotionalfreedomtechnique टॅपिंगनी भीती कशी घालवायची किंवा भीती ओव्हरकम, रिलीज कसं करायचं भीतीला. तर भीती आधी एकतर आपण बघूयात पहिलं क्लॅरिटी सेशनमध्ये की भीती कशाची वाटते. भीती खूपशा गोष्टींची वाटते आपल्याला, की आपल्याला जनरली कोणीतरी आपल्यापासून दूर जाईल का त्याची भीती, पैसे खर्च होतील का त्याची भीती, किंवा पैसे नसतील तर काय होईल त्याची भीती, किंवा एक्झाम जे कोणी स्टुडंट्स असतील एक्झाममध्ये फेल होईल का याची भीती, किंवा एखादा जॉब आहे तो गेला तर काय होईल, बिझनेसमध्ये लॉस झाला तर, अशी बऱ्याच गोष्टीची भीती वाटते. मरणाचीही खूप जणांना भीती वाटते की आपण अचानक गेलो तर काय होईल, या सगळ्याची भीती असते छोट्या छोट्या गोष्टींची. अगदी रस्ता क्रॉस करताना पण जर का तुम्हाला अरे मला गाडीने काही केलं तर, धडक झाली तर, अशी भीती सुद्धा वाटू शकते. त्यामुळे भीती जनरली खूपशा गोष्टींची वाटते. आपल्याला एक सवय असते बरं का की पॉझिटिव्ह गोष्ट, कोणतीही गोष्ट, म्हणजे आपण आता समजा मी सांगितलं hooponoponoचं चॅन्टिंग करा किंवा कोणी आपल्याला चांगलं काही सांगितलं तर आपण त्याला प्रूफ विचारतो. आपण विचारतो याला काय प्रूफ आहे, हे कसं हे झालं, टेस्टिमोनियल्स द्या वगैरे. आपल्याला ही सवय असते. आजपासनं मनाला ही सवय लावायची तुमच्या मनाला की जी कुठली निगेटिव्ह इमोशन तुम्हाला येते, भीती ही एक निगेटिव्ह इमोशन आहे काही अंशी, मी त्याचा पुढे तुम्हाला सांगेनच, ती काही अंशी एक निगेटिव्ह इमोशन आहे, तर त्या भीतीलाही विचारा की काय प्रूफ आहे. निगेटिव्ह गोष्टींना आपण कधी प्रूफ विचारत नाही, पॉझिटिव्ह गोष्टींना नेहमी प्रूफ विचारतो. असं का? तर निगेटिव्ह गोष्टींना आपण इथून पुढे प्रूफ विचारत जा. हा सेशन संपेपर्यंत शेवटपर्यंत राहा, कारण की healing सोबत आणि tapping सोबत मी माझा एक्सपिरियन्स सांगेन आणि तो लाईव्ह तुमच्यासमोर सांगेन. त्यामुळं हा सेशन शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्याची माझे रिझल्ट किंवा माझं मी कशी ओव्हरकम केली हेही तुम्हाला कळेल.
तर तिला त्या भीतीला, त्या निगेटिव्ह इमोशनला विचारा की काय प्रूफ आहे. फर्स्ट ऑफ ऑल, काही भीती जी चांगली असते ते आपण म्हणतो तसं, समजा तुम्हाला 2000 लोकांसमोर अचानक बोलायला सांगितलं कुणीतरी स्टेजवर, तर पोटात गोळा येणं भीतीपोटी it's okay, ते नॅचरल आहे. किंवा एक्झामला जाताना थोडीशी भीती वाटणं नॅचरल आहे. कोणती तरी गोष्ट नव्यानं पहिल्यांदा करणं, थोडंसं गांगरल्यासारखं, थोडंसं भीती वाटणं अतिशय नॅचरल आहे. पण सारखी सारखी एखाद्या गोष्टीची भीती वाटणं हे नॅचरल नाहीये. त्या भीतीला विचारा की जर का मी असंच घाबरत राहिले एखाद्या गोष्टीला किंवा राहिलो तर याच्यानी माझं काय चांगलं होणार आहे, याच्यानी मला नक्की काय फायदा होणार आहे, मी एखाद्या गोष्टीला सतत घाबरत राहिलो तर किंवा घाबरत राहिले तर. सेकंडली, तिला प्रूफ विचारा की हो, जर का मी घाबरत राहिले आणि असंच राहिले आणि माझ्या त्या भीतीला रिलीज केलं नाही, त्याच्यावर ओव्हरकम केलं नाही, तर मी कोणत्या स्टेजला ग्रो होणार आहे, त्याच्यानी माझी ग्रोथ किती वाढणार आहे. आणि थर्डली, ह्या भीतीमुळे माझं नुकसान किती होणार आहे. तुम्ही बघा, कोविडमध्ये, कोरोनामध्ये खूपशा लोकांनी खूप गोष्टीचे प्रिकॉशन्स घेतले, सगळ्या प्रकारे प्रयत्न केले आणि तरीही घरात बसून प्रिकॉशन्स घेऊन पण त्यांना कोविड झाला. का? भीतीपोटी, घाबरण्यामुळे की मला होईल का, टीव्हीवर एवढं न्यूज येत आहेत, ह्याला झाला, शेजारच्याला झाला, ह्याला अमक्या तमक्या नातेवाईकाला झाला, मग मला होईल का, या भीतीपोटी झाला. एखादा आजार आपण एखाद्या नातेवाईकाला झाला कळाला की आपण घाबरायला लागतो आणि अननेसेसरी आपल्या माइंडला, आपल्या ब्रेनला कमांड द्यायला लागतो की असं जर कमी केलं तर मलाही होईल, असं जर कमी केलं तर मलाही होईल. जेव्हा की तो आजार तुमच्या आजूबाजूलाही नसतो, पण तुम्ही तो तुमच्या मनात लिटरली सीडिंग करता, त्याचं पेरता आणि ह्या भीतीचा काहीही उपयोग नाही. त्या भीतीला क्रॉस क्वेश्चनिंग करा. काही एक्झाम्पल मी तुम्हाला आता सांगितले की कसे प्रश्न विचारू शकता, अदरवाईज तुम्ही तुमच्या पद्धतीने विचारा की असंच घाबरत राहिलं तर होईल का. तुम्हाला एक प्रूफ म्हणून सांगते, जेव्हा तुम्ही लहान होतात किंवा आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा सायकल चालवायला भीती वाटायची. आता तुम्ही फोर व्हीलर अगदी व्यवस्थित चालवू शकत असाल, हो ना. त्यावेळेस पोटात गोळा येत होता, अरे पडलो तर, पडले तर काय होईल. किंवा कधी कधी आपण जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा टीचरला, आपल्या जे प्रिन्सिपल्स असतील त्यांच्यासमोर जायला, एखादा क्वेश्चन विचारायलाही भीती वाटायची. आणि आता PTM मीटिंगमध्ये मुलांच्या टीचर्स किंवा प्रिन्सिपल बरोबर आपण सहजासहजी बोलतो. मग ती over the period of time ती भीती गेली ना, प्रयत्न केल्यामुळे, प्रॅक्टिस केल्यामुळे आणि त्यावर उपाय शोधल्यामुळे ती नक्की गेली. एक्झॅक्टली मी आता नेक्स्ट पॉइंट त्याच्यावरच येणार आहे की त्या भीतीला ओव्हरकम करण्यासाठी सोल्युशन्स शोधा. त्या भीतीवर फोकस नका करू, सोल्युशन्सवर फोकस करा. काय आहे ही भीती? समजा जर का मला कार ड्राईव्ह करायची भीती आहे, मला गाडी फोर व्हीलर ड्राईव्ह करायला खूप भीती वाटते, रस्त्यावर गर्दी दिसली की मला जमलिंग होतं किंवा मला जमत नाही, मला भीती वाटते. मग मी काय करू शकते, सोल्युशन्स काय आहे? मी प्रॅक्टिस करू शकते, मी पर्सनल ट्रेनर लावू शकते किंवा मी मोकळ्या जागेत आधी प्रॅक्टिस करून मग जेव्हा रस्त्यावर ट्रॅफिक कमी आहे तेव्हा त्या तिथे कार ड्राईव्ह करू शकते आणि असं करत करत मला ती गाडी येणार आहे. असंच तुमच्या आयुष्यात जर का एखादी एक्झाम क्रॅक करायला भीती वाटत असेल की ती एक्झाम मी देऊ का नको, मला त्याच्यात फेलियरच येईल, मला नाही माहिती किती मार्क्स पडतील, काय होईल, मग त्या एक्झामला कोणी ज्यांनी एक्सेल केलं असेल किंवा पास केलं असेल ते पण तुमच्यासारखेच ब्रेन घेऊन आलेले आहेत. मग त्यांनी कसा अभ्यास केला किंवा माझ्या पद्धतीने माझ्या ब्रेनच्या कपॅसिटीनुसार मी तो अभ्यास कसा करू शकते किंवा करू शकतो आणि त्याचं रिपीट करून प्रॅक्टिस करून मी ती भीतीवर फोकस करण्यापेक्षा प्रॅक्टिसकडे फोकस करून ती एक्झाम देणं माझ्या हातात आहे. त्याच्या आधीच घाबरून हत्यारं टाकून देणं मला हे मान्य नाही. हे जेव्हा तुम्ही आपल्या माइंडला, आपल्या ब्रेनला सांगता तेव्हा त्याला कळतं की आपल्याला एक्झॅक्टली आता ऍक्शन घ्यायची आहे. कारण की ऍक्शन प्रोड्युसेस रिझल्ट. मी हे नेहमी सांगते, तुम्ही जर का ऍक्शनच घेतली नाही, नुसताच विचार करत बसला तर रिझल्ट मिळणार नाही. आणि मग रिझल्ट जो काही येईल तो सरेंडर, म्हणजे जो काही येईल तो तुम्हाला मान्य असणार आहे, मान्य करावा. त्याच्यासाठी त्याच्या मागे न धावता मी माझी भीती घालवली यात समाधान मानावं. खूपदा मरणाची भीती असते खूप जणांना. मी तर असं म्हणेन की मरण कोणालाही चुकलेलं नाही, शेवटचं सत्य आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता त्याविषयी मी वेगळं काही म्हणत नाही. आणि जर का असं काही असेल तर type yes in chat box की हा बाबा आम्हाला भीती आहे, कुणाला मरणाची आहे, कुणाला एक्झामची आहे, कुणाला पैशाची आहे, तर तुमची कशाची भीती आहे ते चॅट बॉक्समध्ये लिहा. मलाही क्लॅरिटी येईल की तुम्हाला हा सेशन तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि मी जे काय सांगते ते तुमच्यापर्यंत पोहोचते. मला चॅट बॉक्स दिसतो आहे, माझं लक्ष आहे. तर ज्यांना मरणाची भीती आहे त्यांना मी एकच सांगेन की प्रत्येक दिवस, प्रत्येक आजचा आत्ताचा क्षण जर का माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असं समजून तुम्ही जगलात तर तुम्ही किती भरभरून जगाल. जर का डॉक्टरने एखाद्या पेशंटला सांगितले की तुम्ही 7 दिवसच जगणार आहे, तर तो पेशंट अचानक सगळ्यांशी बोलायला लागतो, जे नको होतं खायला ते खायला सुरुवात करतो किंवा जे काही त्याच्या आयुष्यात राहिलेलं असेल ते सगळं करायला सुरुवात करतो. मग आपण कशाला त्या शेवटच्या मोमेंटची वाट बघायची? आपण आजचा क्षण, आजचा हा प्रेझेंट मोमेंट, जसं आत्ताचं तुम्ही सेशन बघताय, प्रॅक्टिस करताय, ऐकता आहेत, चॅट बॉक्समध्ये लिहिताय, तसं एक्झॅक्टली जर का प्रत्येक दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असा म्हणून एन्जॉय करायला सुरुवात केली, त्या दिवसात स्वतःचं 100% ओतलं, तर प्रत्येक दिवस एक एक दिवस करून एक छान 365 दिवसांचा एक संपूर्ण छान आयुष्य, छान वर्ष तुमच्या ओंजळीत येईल, तुमच्या आयुष्यात येईल.
त्यामुळे भीती ही घालवण्यासाठी त्याला हे क्रॉस क्वेश्चनिंग करा की आधी मला याची भीती होती, ती गेली, ती over the period of time, काळाच्या ओघात ती भीती गेली, त्याच्यावर मी ओव्हरकम केलं, मी पुढे आलो किंवा पुढे आले आणि आता मी या स्टेजला आहे. कारण की प्रत्येक आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर आपल्याला कशाची ना कशाची तरी भीती असते. आता आपण वळूया प्रॅक्टिसकडे. प्रॅक्टिसमध्ये सगळ्यात आधी hooponopono करूयात. जर का तुम्हाला आमच्याबरोबर ग्रुपमध्ये प्रॅक्टिस करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही ऍड झाल्यानंतर तुम्हाला 7 डेज फ्री healing सेशन्सचं जेव्हा मी डिक्लेअर करते ते सेशन्स, तेव्हा त्याच्यात पार्टिसिपेशन करता येईल आणि त्याच्यानंतर कंटिन्यू आमच्याबरोबर प्रॅक्टिस करता येईल. आत्ता सध्या आपण फिअरसाठी, भीतीसाठी hooponopono कसं करायचं ते बघूया. हँड्स ऑन your heart. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. आणि आपल्या हृदयावर, आपल्या हार्टवर हात ठेवून आपला श्वास कसा चालू आहे, त्याची गती कशी चालू आहे याच्याकडे लक्ष देऊन हे म्हणायचं आहे, डिअर भीती or dear fear, I take 100% responsibility of this fear. या भीतीची, ही जी भीती मला वाटते त्याची मी 100% जबाबदारी घेते. I am really sorry की मला ही भीती वाटते, कारण की मी कुठेतरी प्रयत्नच करत नाहीये ती भीती घालवण्यासाठी. माझा सगळा फोकस त्या भीतीकडे आहे. Please forgive me. या भीतीपोटी मी आयुष्यात खूपशा गोष्टी केल्याच नाही, करायच्या राहून गेल्या आणि आता असं वाटतंय केलं असतं तर बरं झालं असतं. खूपसे क्षण आयुष्यातले निसटून गेले. Thank you so much. ही भीती आहे त्याच्यामुळे कधी कधी मी जास्त जोमाने, जास्त प्रयत्नांनी कामाला लागते, काही ठिकाणी जास्त एफर्ट्स घालते आणि माझं काम चांगल्यात चांगलं कसं होईल याकडे लक्ष देते किंवा देतो. Thank you so much या भीतीसाठी, या फिअरसाठी, कारण की या भीतीमुळे, या फिअरमुळे मला कळतं की मला कशावर जास्त काम करायचं आहे, माझ्या कुठल्या इमोशनवर, माझ्या कुठल्या एरिया ऑफ लाईफमध्ये ग्रोथसाठी मला जास्तीत जास्त सोल्युशन बेस्ड काम करायचं आहे. Dear fear, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. आणि आता मला चॅट बॉक्समध्ये सांगा, हे जर का तुम्ही माझ्यावर आता प्रॅक्टिस केलं असेल तर तुम्हाला कसं वाटतंय? क्लॅरिटीसाठी असेल तर क्लिअर लिहा किंवा चांगलं वाटत असेल तर गुड लिहा, ओके लिहा, जे काय लिहिताय ते चॅट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही जे कोणी लाईव्ह बघता आहात ते माझ्यासोबत इथे प्रॅक्टिस करत आहे. आता आपण जाऊयात emotionalfreedomtechniqueकडे. हे जे काही आता आपण hooponopono केलं ह्याच्यानंतर तुम्ही तुमचं मन रिलॅक्स होईपर्यंत, तुम्हाला शांत वाटेपर्यंत होपोनोचं कंटिन्युअस चॅन्टिंग करू शकता. आणि त्यासाठी चॅनलवर 108 टाइम्स hooponopono चॅन्टिंगचा व्हिडिओ आहे, तो बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. अदरवाईज तुमच्याकडे जी कोणती जपाची माळ असेल ती बघून किंवा एखादा टायमर सेट करून सुद्धा तुम्ही जितक्या वेळा तुम्हाला वाटते तितक्या वेळ इथून पुढे hooponopono चॅन्टिंग करू शकता. आता घेऊया emotionalfreedomtechnique म्हणजेच EFT. Thank you Joshi, Mrinalini Joshi, sorry मला तुमचं नाव दिसलं नाही. Thank you, thank you Pramod Kulkarni, thank you so much. ते लिहितात गुड. आता आपण emotionalfreedomtechnique याच्याकडे वळणार आहोत. तर ते कसं करायचं हे आधी आपण बघूया. tapping, माझ्या मागे टॅप करायचं आहे. याच्या आधी तुमचा भीतीचा रेटिंग काय आहे, म्हणजे 1 to 10च्या स्केलवर आता जे कोणी माझ्याबरोबर प्रॅक्टिस करतात किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर जे कोणी प्रॅक्टिस करणार आहेत त्यांनी चॅट बॉक्समध्ये लिहा की आता मला एखाद्या गोष्टीची, कोणत्याही जी कुठले वाटत असेल त्या गोष्टीची 9 or 10, म्हणजे 1 ते 10च्या स्केलवर जर का मेजर केली तर मला 9 पॉईंटनी, 8 पॉईंटनी और 10 पॉईंटनी भीती वाटते. तुमचा पॉईंट इथे लिहा की कोणत्याही गोष्टीची असू शकते मग ती भीती, ती मला इथे एवढी वाटते आणि आपण tapping केल्यानंतर ती किती कमी होते तेही लिहा. म्हणजे सपोज तुमचे 9 पॉईंटने जर का भीती असेल, 10 पॉईंटने असेल तर टॅप केल्यावर किती कमी झाली ते दोन्ही पॉईंट्स लिहा. म्हणजे तुम्ही हे डिक्लेअर करताय की माझी भीती कमी झाली आणि इथे चॅट बॉक्समध्ये मलाही कळतंय की तुम्हाला हे healing पोचतंय, तुम्ही त्याची प्रॅक्टिस करताय. Okay, so start tapping. हे आहे कराटे चॉप पॉइंट, इथे टॅप करायला सुरुवात करायची आहे आणि म्हणायचं आहे, इवन दो मला खूपदा खूप मोठ्या मोठ्या गोष्टींची आणि खूप छोट्या छोट्या गोष्टींची भीती वाटते, इवन दो माझ्या माइंडचा तो एक पॅटर्न तयार झालेला आहे सारखी भीती वाटण्याचा, सारखी अननेसेसरी भीती वाटण्याचा, आणि आजपर्यंत मी कधीही ती भीती घालवण्यासाठी प्रयत्न केला नाही किंवा केला पण तो सोल्युशन बेस्ड केला नाही. तरीही माझ्या या भित्रट स्वभावासहित आणि माझ्या या घाबरण्याच्या वृत्तीसहित मी स्वतःचा आहे तसा आहे तशी स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Take a deep breath.
ओके, मृणाली जोशी लिहित आहेत 8 पॉइंट्सनी त्यांना भीती वाटते. डॉक्टर प्रमोद कुलकर्णी लिहित आहेत 10 पॉइंट्सनी वाटते. ओके, टॅप करायला सुरुवात करूया आपण. Start tapping. या दोन बोटांनी इथे टॅप करायला सुरुवात करायची. Negative thoughts about particular thing release. सततच ओव्हर थिंकिंग कुठल्याही गोष्टीचं रिलीज. अननेसेसरी साठवून ठेवलेली मनातली भीती रिलीज. नुसतंच कम्पेअर करून दुसऱ्याच्या बाबतीतली तयार केलेली स्वतःच्या मनातली भीती रिलीज. सतत डाऊट घेऊन तयार केलेली भीती रिलीज. काही ऍक्शन्स न करता फक्त विचार मनात धरून तयार केलेली मनातली भीती रिलीज. ओव्हर थिंकिंग आणि not power thinking release. एखाद्या गोष्टीला अननेसेसरी फोकस केलेलं रिलीज. मनातलं डिक्लटरिंग न केल्यामुळे तयार झालेली भीती रिलीज. आता इथे बोटांवर टॅप करायचंय. सतत निगेटिव्ह व्हायब्रेशन्स देणं एखाद्या गोष्टीला रिलीज. एखाद्या गोष्टीला सतत भीतीपोटी त्याच्यावर ऍक्शन्स न घेणं रिलीज. सगळीकडे फक्त आणि फक्त मला जमणार नाही या गोष्टीने विचार करणे रिलीज. अननेसेसरी घेतलेला स्ट्रेस रिलीज. आणि सोल्युशन न घेता फक्त भीती वाटून घेणे release. Release, release. Even though, परत कराटे चॉप पॉइंटकडे यायचंय. इवन दो मला खूपशा गोष्टींची भीती वाटते आणि त्याच्यासाठी काय करायला हवं हेही मला माहिती, तरीही मी ते करत नाही. माझी प्रॅक्टिस कधी कधी कमी पडते किंवा माझं टाळणं, प्रोक्रॅस्टिनेशन कमी पडतं, हेही मला माहिती. माझ्या मनातल्या पॅटर्न विषयी मला माहीत असलेल्या गोष्टींसहित आणि मी बाळगलेल्या अननेसेसरी भीतीसहित मी स्वतःचा स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Take a deep breath one last time. सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश.
Relax. Rub your hands and observe all the energy. आणि आता मला चॅट बॉक्समध्ये सांगा की तुमचा आधीची भीतीचा पॉइंट किती होता आणि नंतरचा किती आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर, हे tapping केल्यानंतर, healing झाल्यानंतर तो किती कमी झाला. नक्की कमी झाला असेल. Waiting for it. हे tapping झाल्यानंतर तुम्ही जेव्हा ही तुमच्या वेगवेगळ्या भीतीवर, एखादी पैशाची भीती, एखादी कुठली वेगवेगळी जी भीती आहे, त्या वेगवेगळ्या पॉइंटला मनात धरून हे hooponopono आणि EFT practice तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ बघून केला तर तुम्हाला जास्त क्लॅरिटी येईल. आता जसं मी या व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं, आपल्या लाईव्हच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की मी माझा गोष्ट शेअर करते की मी कसं ओव्हरकम केलं किंवा कशी रिलीज केली. तर माझ्या बाबतीत असं झालं होतं, जेव्हा मी हे युट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा मी आधी रेकॉर्डेड व्हिडिओ टाकायचे आणि तो व्हिडिओ रेकॉर्ड करताना मी खूपदा मला भीती वाटायची की अरे मी उजेड नीट येत नाहीये का, माझा आवाज नीट जात नाहीये का, किंवा माझा हा पॉइंट राहिला, तो पॉइंट एक्सप्लेन करायचा राहिला, पॉइंट वाईज येत नाही का, परफेक्शनकडे की गाड्यांचा आवाज यायला नाही पाहिजे, कुठला आवाज यायला नाही पाहिजे, या सगळ्या भीतीपोटी किंवा माझं म्हणणं लोकांपर्यंत नक्की मला जे पोचवायचं ते पोचेल का नाही या घाबरण्यापोटी, मी कशी दिसेन यापोटी मी तो व्हिडिओ रेकॉर्ड जरी झाला तरी तो इतका एडिट करायचे की त्याच्यातला महत्वाचा पॉइंटच मिस व्हायचा एक तर, ऑर अदरवाईज तो व्हिडिओ सगळा नीट झाला तरीही मी तो पोस्ट करायचे नाही माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि मग ह्या गोष्टीला मला ओव्हरकम करायचं होतं, कारण की हे healing, हे emotionalfreedomtechnique, हे tapping हे सगळ्या मराठी लोकांपर्यंत जितक्या जास्त सोप्या भाषेत पोहोचवता येईल तितक्या सोप्या भाषेत पोचवायचं होतं. त्याच्यामुळे मग विचार केला की आता आपण लाईव्हच जायचं, कारण की लाईव्हमध्ये मला काहीही करता येत नाही. कुठलाही बाहेरचा आवाज आला, काही डिस्टर्बन्स आले तरी मला हा व्हिडिओ सोडून बाहेर कुठेही जाता येत नाही. एखादा पॉइंट मिस झाला तर तो मिस होतो, एखादा पॉइंट ऍड झाला तर ऍड होतो. आणि लाईव्ह सेशन्स घ्यायला सुरुवात केली. पण खरं सांगते, ही भीती ओव्हरकम केल्यामुळे, ही भीती रिलीज केल्यामुळं आणि याला सोल्युशन शोधल्यामुळे हे लाईव्ह सेशनच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतायत आणि त्यामुळे लोक प्रॅक्टिस करतात. तर मी माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी ही जी भीती होती की कॅमेरा फेस करणे आणि व्हिडिओ अपलोड करणे, ही भीती अशी घालवली सोल्युशन बेस्ड काम करून आणि बाय डिफॉल्ट प्रत्येक लाईव्हच्या पहिले एकदा चॅन्टिंग करून, कारण की hooponopono तुमचं मन स्थिर होतं, तुमचे विचार स्थिर होतात आणि तुम्हाला नक्की कशाकडे फोकस करायला पाहिजे हे कळतं.
Thank you so much Doctor Pramod Kulkarni, तुम्ही लिहिलंय 6 पॉइंट्सनी. मृणालिनी जोशी, तुम्ही लिहिलंय 6 पॉइंट्सनी. Wow, great. अजून एकदा प्रॅक्टिस करा. असं करत करत तुमचा तो पॉइंट म्हणजे तो ट्रिगर आहे भीतीचा तो कमी होत होत झिरोवर येईल. So thank you so much for practicing with us. जर काही अशी प्रॅक्टिस वेगवेगळ्या एरिया ऑफ लाईफमध्ये तुम्हाला आमच्या बरोबर करायची असेल, तसं मी सांगितलं तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, त्याच्या थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये ऍड होऊ शकता. ग्रुपमध्ये इतरही गोष्टींच्या चर्चा होत असतात, काही चांगले इनपुट्स मी देत असते आणि त्याच्यानंतर जो कुठला मी डिक्लेअर करीन 7 डे फ्री सेशन्सची डेट, त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. So thank you so much for practicing. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा नक्की तुमच्या फायद्याचा ठरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अशा लोकांना ज्यांना खरंच भीती वाटते खूपशा अगदी साध्या साध्या गोष्टींची, त्यांच्यासाठी तुम्ही ही एक सर्व्हिस देताय. अशा 3 लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much for practicing with us. Keep practicing, keep healing. Bye bye.